नमस्कार मित्रांनो, कळवायला असं वाईट वाटते, परंतु कालच जुन्नर इथे दु दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये एक दस्त नोंदवण्यात आलेला आहे आणि त्या दस्तानुसार बाजार समितीने ती जी वादग्रस्त जागा खरेदीचा विषय होता त्या विषयाला पूर्णपणे अंजाम दिलेला आहे. जनतेचा विरोध धुडकावून, शेतकऱ्यांचा विरोध धुडकावून संजय काळे साहेबांनी ही महागडी जागा खरेदी केलेली आहे. हा अष्टविनायक महामार्ग आहे, अष्टविनायक रोड, वारुवाडी ठिकाणची ही जागा आहे. आता हे जमीन जमीन ही घेतलेली आहे दहा एकरसाठी अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख इतकी प्रचंड रक्कम या जमिनीच्या खरेदीमध्ये खर्च करण्यात आलेली आहे. काल बारा ऑगस्टला हा व्यवहार जुन्नरच्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये झाला आहे. आता ही वारुवाडीच्या अंतर्गत हा ही जागा आहे आणि आता ही जागा कशी आहे, इकडून ना नारंगावरून आपण येतोय, एक मांजरवाडीकडे जाणारा रस्ता आहे आणि या ठिकाणी ही अशी ही जागा आहे. ही जागा आहे कोठारी यांची. आता ही कोठारी यांच्या जागा यांनी जी विकलेली आहे ती बाजार समितीला कशी विकलेली आहे, याच्यामध्ये देखील बाजार समितीचा किती कसा तोटा झालेला केलेला आहे हे तुम्हाला दाखवतो. तर ही जी दहा एकर जागा खरेदी केलेली आहे तर ती अशी घेतलेली आहे. आता ह्या ठिकाणी आहे कोठारी यांचं ऑइल मिल आणि ही राहिलेली उर्वरित जागा कोठारी यांचीच आहे. आता बाजार समितीने कशी घेतली जागा, ही अशी घेतलेली, ही बाजार समितीची जागा, इथून हा बाजार समितीला एवढाचा फ्रंट आणि ही अशी पाठीमागे जागा घ्यायची. आणि ही जागेला मोजलेत किती, अठ्ठावीस कोटी दहा एकर. मग आता हा फ्रंट या इथं बाजार समिती जर उद्या समजा आता इथं हे झालं, आता गिल्लीच जागा ही, तर ह्या जमिनीचा व्हॅल्यू किती वाढतो. एकतर याच्यामध्ये काय केलेलं आहे की ही जागा खूप महागड्या दराने घेतलेली आहे आणि मग बाजार समितीला घ्यायची होती तर मग ही का घेतली नाही. आणि जवळजवळ मला तर वाटते एक वर्षापासून या जागा खरेदीचा डाव चालू होता आणि संजय काळे साहेब म्हणायचे का ही स्वस्त जागा भेटती, मग एक वर्षभरापासून का ही विकली गेली नव्हती असा देखील प्रश्न आहे. आणि हे तुम्ही पहा किती मोठा तोटा हा झालेला आहे, याला खूप कमी फ्रंट दिलेला आहे इथनं आणि हे अशी जागा वापरायची आहे. इकडे यांनी फ्रंटची जागा फायद्यात ठेवली. मला तर वाटतं याच्यामध्ये पण काहीतरी काळेबेरं असावं आणि जनतेच्या पैशाचा, शेतकऱ्यांच्या पैशाचा अक्षरशः लूट या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे जुन्नर तालुक्यातला हा सर्वात महागडा व्यवहार आहे.
असल याच्यापेक्षा मोठा व्यवहार ना तर माझं चॅलेंज आहे संजय काळे साहेबांना का त्यांनी दाखवून द्यावा, आम्ही त्यांची माफी मागू. का याच्यापेक्षा जास्त दराने जमीन कुठं गेली असेल तर आम्ही संजय काळे साहेबांची माफी मागू. हा बाजार समिती आता याच्यामध्ये इकडंच या येडगावला किंवा या त्या परिसरामध्ये इरिगेशनची अनेक शेकडो एकर जमीन पडीक आहे पडीक आहे आणि त्याचा काही वापर पण होत नाही. ती जागा सुद्धा इरिगेशन डिपार्टमेंटकडून हँडओव्हर झाली असती बाजार समिती चालवण्यासाठी. किंवा आपला साखर कारखाना आहे विघ्नहर, तर त्यांची जागा सुद्धा अनेक शेकडो एकर जागा, म्हणजे शेकडो नसेल परंतु अनेक जमीन ही पडीक आहे, सर्वांना माहिती आहे ना, वापरावी ना. तर त्याच्यापैकी समजा ती बी जागा घेता आली असती, हां, आणि ही जागा तर फुकट भेटली असती इरिगेशन डिपार्टमेंटची, परंतु तसं काही केलेलं नाही आहे ह्यांनी. उलटं ही नारायणगावच्या जवळ असलेली जागा ही ही जा जाणीवपूर्वक खरेदी केलेली आहे असं माझं म मत आहे. आणि संजय काळे साहेबांनी याच्यामध्ये झोल केला आहे असं शेतकरी म्हणतायत की शेतकऱ्यांचा एक आवाज आहे, एक चर्चा आहे, बाहेर गेल्यावर चर्चा आहे की याच्यामध्ये झोल झालेला आहे. तर संजय काळे साहेबांनी माध्यमांसमोर यायला पाहिजे होतं, परत ह्या जागेचं काय व्यवहार आहे ती सांगायला पाहिजे होती. माझे आमदार अतुल बेनके म्हणाले होते की ते स्वतः सर्व माहिती देतील, परंतु त्यांनी काय काळे साहेबांनी माहिती दिलीच नाही आणि जमिनीचा व्यवहार पण उरकून टाकला. खूपच चुकीचा व्यवहार आहे हा. आणि अशा पद्धतीचं कशा पद्धतीचं ही जागा ही चुकीची घेतलेली आहे. जागा चुकीची नाही परंतु रेट हे चुकीचे आहेत. आणि बाजार समितीचे तेरा एकर जागा इकडंच पडून आहे ना हायवेला, शिवाय मेन हायवेला, त्या जागेत काहीच नाही, शून्य भोपळा आहे नुसता, काहीच केलं नाही त्या जागेचं, एक टपरी नाही का काय नाही, ती जागा पडीक ठेवली आणि ही जागा घेतलेली आहे. आणि जनतेच्या पैशाची ही उधळपट्टी आहे आणि एवढं होऊन सुद्धा जनता मात्र शांत आहे. मग का शांत आहे? कारण की माझं तर म्हणणं आहे का बाकीचे नेते आहेत ते सुद्धा ह्या व्यवहाराबद्दल बोलत नाही आहेत. तर खरोखर हे निषेधार्ह विषय आहे आणि बाकीच्यांनी निषेध करू अगर न करू, पण एक पत्रकार म्हणून मी मात्र याचा खूप तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.